आमचा हा मुलगा आहे सिम्बा. आम्ही हे लग्न मनातल्या मनात केलंय. पळा ह्याच्यातनं दना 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 जरा घोड्यावने.
अरे या गुरुजींचं डोकं काय कुठं काय चरायला सोडून आल्यात का काय मला समजेना. काय माणूस ह्यो कसलं व्हिडिओ बनवतोय, काय करतोय, काय बोलतोय, काय नेमकं ह्याचं यालाच माहित नाही, ह्याच्या आयुष्यात काय चाललंय. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की महेश मोटे गुरुजींनी मनातल्या मनात लग्न केलं एका लग्न झालेल्या पोरीसोबत, आणि आता तर डायरेक्ट त्यांनी मनातल्या मनात लग्न केलं, त्यानंतर मनातल्या मनात पोरगं पण काढलं. तर मित्रांनो आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये महेश मोटेंच्या वारसदाराला आज आपण बघणार आहे. तर वेळ वाया न घालवता आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आम्ही दोघांनी जगापेक्षा वेगळा निर्णय घेतलाय. काय
अख्ख्या जगात काहीतरी वेगळंच चाललेलं असतंय आणि ह्या माणसाचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतंय. महेश मोटेला वाटतंय की मी माझं आयुष्य, माझी जिंदगी मी जगायला लागलोय, पण तो काय करतोय, ते येडचाळ करतोय त्याचं त्याला समजेना. आणि आता मोठे गुरुजी म्हणले की आम्ही जगापेक्षा काहीतरी वेगळा निर्णय घेतलाय. हे मोठे साहेब काहीतरी जगावेगळंच करत असतात म्हणून हे असं फेमस आहेत, म्हणून यांना असं लोक नावं ठेवतात.
आमचा हा मुलगा आहे सिम्बा.
अरे गुरुजी तो मुलगा तुमचा सिम्बा नाही, ते मांजर आहे रे, ते मांजर आहे, मांजर म्याव म्याव करतेलं मांजर आहे, त्याला तू मुलगा म्हणतोय, सिम्बा म्हणतोय. सिम्बा ठीक होतं, नाव ठेवलंय काहीतरी सिम्बा बिंबा, पण हे मुलगा बिलगा तिच्या आईला काय लग्न करून लगेच पोरगं काढलं, ते पण मांजर. मित्रांनो हे माणूस काहीतरी जगावेगळं करतंय, काहीतरी मनातल्या मनात लग्न केलं एवढं पत्र ठीक होतं, पण हे काय त्याच्या आईला मांजराला हे मुलगा म्हणतोय, ह्याला मी दत्तक घेतला, हे आमचं बाळ, हे आमचं मुलगं, छा आईला काय दुसरं या मोठेला काय पोरगं बिरगं कोण गावलं नाव आहे त्याला दत्तक घेतलं असतं, त्याच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी केली असती, त्याला लहानाचं मोठं केलं असतं. हे काय चाललंय यांचं, बाळ माझं पिल्लं माझं, आईच्या गावात.
भरपूर जण म्हणतात तुमचं लग्न होऊन बरेच दिवस झालं, तुम्हाला बाळ कधी होणार? हेच आमचं बाळ आहे काय.
गुरुजी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही एका मांजराला तुम्ही बाळ म्हणताय, तुमचं स्वतःचं पोरगं म्हणताय, पिल्लं म्हणताय, पण ते तुमचं बाळ घरातली कामं करू शकत नाही किंवा बाबा तू जा बाजारात, ह्यो बाजार घेऊन ये, हे हे कर, हे शाळेत जा, हे असं करू शकत नाही. तुमचं बाळ दिवसा ढवळ्या उन्हात न उंदरं खाणार आणि रात्री तुमच्या कडला येऊन टारकन हागणार.
प्राणी असो, पक्षी असो, झाड फुल कशाचंही मूल हे आमचं मूल आहे काय.
अरे मोठे बरोबर आहे, तू सगळं बोलतोस बरोबर आहे, पण तू एखाद्या माणसाला, एखाद्या माणसाच्या पोराला घे की दत्तक, एखाद्या गरीब अनाथ आश्रमातल्या एखाद्या पोराला घे, त्याला सांभाळ, त्याचं चांगलं पालन पोषण कर, त्याला मोठा कर, त्याला बाळ म्हण, त्याला पिल्लं म्हण, काय म्हणणार आहेस ते म्हण. पण हे काय करायला लागलायस, मांजराच्या पिल्ल्याला तू बाळ म्हणायला लागलाय, स्वतःचं पोरगं म्हणायला लागलायस.
खरंच मित्रांनो, लोकसंख्या एवढी वाढले, बेरोजगारी वाढले, जिकडे तिकडे हाहाकार आहे. मला वाटते जी ऑलरेडी लहान मुलं बाळ आहेत ती ना तीच आपली बाळ समजा, त्यांनाच आपलं करा.
मित्रांनो मला जे वाटतंय ते मी तुम्हाला सांगतो, माझ्या मनातल्या भावना तुम्हाला व्यक्त करून सांगतो. मला तरी वाटतं या मोठे गुरुजींची कांडी वरती होतच नाही, त्यामुळे हे असं करायला लागले, ते येडचाळ करायला लागले. आता दुसऱ्यांची पोरं आपली पोरं, प्राण्यांची पोरं आपली पोरं,
ज्यांच्याकडे खरं जास्त पैसा आहे त्यांनी सुद्धा दत्तक घ्या मुलं.
ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी दत्तक घ्या मुलं, दुसऱ्यांची मुलं घेऊन सांभाळा असं यो माणूस म्हणतोय. मला पण कुणीतरी घ्या, मी पण गरीब आहे, मला पण कुठला तरी माणूस उचलून नेऊ दे श्रीमंत ब्रीमंत अंबानीसारखा.
कशाला मला मुलगा पाहिजे, मला मुलगी पाहिजे म्हणून ह्यांचं सगळं खराब करायचं. ह्यांना किती कष्ट, सोपं आहे का आजकाल सांगा बरं.
महेश मोटे गुरुजी बरोबर आहे, पण विषय कसा आहे, तुमच्या आईबाबांनी जर मेहनत घेतली नसती तर तुम्ही पण आज जगात नसता, आणि तुमची बायको आहे त्यांच्या आईबाबांनी मेहनत घेतली नसती तर त्या पण आज जगात नसत्यात, आणि तुम्ही दोघं जण असे एकत्र आला नसता, तुमचं लग्न झालं नसतं मनातल्या मनात. त्यामुळे कसं आहे गुरुजी, तुम्ही निसर्गाच्या नियमांचं उल्लंघन करताय. असं काही करू नको बाबा, पोरं बिरं काढ, चांगला संसार कर. काही उगाचच प्राण्यांची पोरं माझी, ह्याची पोरं माझी, पायताना मारतील कोणतरी.
सीझर होतंय, जन्मताच दीड दोन लाख रुपये खर्च, परत ह्यांच्या तब्येतीला खर्च, कारण यांची ताकदच वापरून ते बाळ बनतंय ना.
मला तरी वाटतंय की बाबा ह्यो माणूस फक्त आणि फक्त सोशल मीडियावरती आणि रील्समध्येच फक्त शो ऑफ करू शकतोय, मोठे पण सांगू शकतोय, गाड्या बिड्या हे दाखवू शकतोय, पण रिअल जिंदगीमध्ये खऱ्या आयुष्यात याच्या खिशात एक रुपया पण नाही, त्यामुळे ह्यो असं मोठं बोलतोय.
म्हणजे बाळ आपल्याला निसर्गानं दिलंय बरं का, कुठलं कष्ट न होता, त्रास न होता, त्या बाळाला आम्ही आमचं बाळ का मानू नये?
मोठे गुरुजी ते निसर्गाने दिलेलं बाळ नाही, त्याचं पण आई बाबा आहेत, मांजरा मांजरे आहेत, त्यांनी केलं त्यावेळी ते पैदा झालं. त्यांना जर कळालं त्यांचं बाळ तुम्ही घेऊन आलाय तर ते दोघं जण येऊन तुमच्या टिरीवरती असं वरबडतील.
खरंच बरं का, ज्याला बाळ नाही त्यांनी रडू नका मित्रांनो, तुम्ही तर सगळ्यात लकी आहे.
मोठे गुरुजी म्हणतात ज्यांना मूल बाळ नाही ते लक्की माणूस आहे. मोठे गुरुजी आमच्या इथं असं म्हणत नाही, ज्यांना बाळ नाही, ज्यांना मूल बाळ नाही त्यांना काय म्हणतात माहिती आहे का? त्यांना म्हणतात तुमचं रॉकेट काय लॉन्च झालं नाही वाटतं, असं तसं म्हणतात. भावकीतली नावं ठेवतात, गावातली नावं ठेवतात आणि तुम्ही हे काही येडचाळ करायला लागलाय.
आज अशा ठिकाणी आलोय ना मित्रांनो, ज्या ठिकाणी आलं तर असं वाटतं की राव ही कुठला स्वर्ग आहे. उतरा, गाडी थांबवली आहे.
गुरुजी तुम्ही हे शहरात राहून या असं स्वर्ग वगैरे सांगायला लागला, असं येडचाळ करायला लागलाय. आमच्या गावाकडे कवा तरी या, ह्याच्यापेक्षा क्वालिटी रान आणि ह्याच्यापेक्षा क्वालिटी डोंगर बिंगर पाणी झर असं सगळं दाखवतो, सगळं तुम्हाला असं गारगार वातावरण दाखवतो. हे कसलं स्वर्ग? हे स्वर्ग आहे का नाही तर आमच्या गावाकडचं पण डबल स्वर्ग आहे.
पळा ह्याच्यातनं दना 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 जरा घोड्यावने. अरे साप बी बघा बाबा, नाहीतर ए बाळा थांब थांब थांब,
अरे काय मोठे गुरुजी तुम्ही रील स्टार आहे, व्हिडिओ क्रिएट करताय बरोबर आहे, पण काय ते दना दना पळा म्हणताय, कसं वाटतंय ते, कसं दिसतंय? जरा चांगलं वाक्य स्वतःच कर की, त्या बाईला कशाला मध्ये घेतोयस पोरीला त्या.
नको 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 पळू नका, साप राहतात ह्यात.
मोठे गुरुजी म्हणतात त्यात साप असेल, त्यात हे असेल, ते ते असेल, सापाला पण ह्यो माणूस चावल, सापाला विष चढेल या माणसाचं, असं याचं व्यक्तिमत्व आहे. खरं तर तुम्ही नोटीस केलं असेल की मोठे गुरुजी आपल्या या बाळासोबत म्हणजे यांच्या बायकोसोबत जेव्हा पण बघल, जेव्हा पण व्हिडिओमध्ये असेल कुठेतरी झुडपात, कुठेतरी रानात, कुठेतरी डोंगरातच असते. ते नेमकं काय करायचं ते काय समजाना. ह्यांची बहुतेक तिकडे डोंगरात काहीतरी शेती वगैरे काहीतरी असेल, ऊस लावला असेल.
सगळंच फ्री होतंय, रिलॅक्स होतंय, रिलॅक्स होणार आहे बाळा. मग माझं पिल्लू, I love you पिल्लू.
अहो गुरुजी काय करताय, तुमच्या पिल्लूला सांगा त्या पाण्यात हात घालू नका. सकाळी आमच्या इथलं बंड्या तिथं टराटर सोडून तिथं त्यात धुवून गेले, त्यात हात घालते ही बाई. काय काय
फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात सगळ्यात वेगळं लग्न आम्ही केलंय. एक रुपया सुद्धा खर्च आला नाही आमच्या लग्नासाठी, कारण आम्ही हे लग्न मनातल्या मनात केलंय.
आता या लोकांनी मनातल्या मनात लग्न केलंय म्हटल्यावरती ही पोरं पण मनातल्या मनात करणार आणि सगळं मनातल्या मनातच करणार. म्हणजे इकडं बायको जरी झोपली, इकडं महेश मोठे जरी झोपलं तरी मनातल्या मनात सगळं होणार ऑटोमॅटिक.
आम्ही एकमेकाला माळा घातल्या मनातल्या मनात, ना कुठला कुणाला आहेर करायची गरज आहे, कुणाचं मन ठेवायची गरज आहे, कुणाला बोलवायची काही गरज नाहीये.
हे मोठे गुरुजी एवढं मोठं बोलतात, हे मनातल्या मनात करा, ते मनातल्या मनात करा, लग्न मनातल्या मनात करा. तर मी काय म्हणतो, या गुरुजींनी जर कपडे जरी घातले नाही तरी पण चालतंय, मनातल्या मनात मी कपडे घातलेत असं समजून तुम्ही आपलं हिंडत जावा.
सगळ्या अनावश्यक गोष्टी आहेत, आवश्यक आहे ते फक्त एकमेकाला तुम्ही मनवा, एकमेकांबरोबर छान राहा.
ह्या माणसाची नेमकी ट्रॅजेडी काय ते मला पण समजून झालं. एकदा तर म्हणतोय पोरं मांजरं ही सगळी दुसऱ्यांची पोरं, ती माझी पोरं. एकदा तर म्हणतोय मनातल्या मनात लग्न करा, नंतर म्हणतोय मनातल्या मनात लग्न करून बायकोला मनवा, प्रेम करा, आपली बायको तेच आपलं प्रेम. म्हणजे या गुरुजींना नेमकं आपल्या व्हिडिओमधनं काय साध्य करायचं आहे? नेमकं काय केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, का दुसऱ्याची पोरं उचलून घरात आणली पाहिजे?
दहा वर्षापूर्वी जर या कॉलेजनं मला काढून टाकलं नसतं तर तुमच्या पुढे हा महेश मोटे रील स्टार म्हणून कधी आला नसता मित्रांनो.
गुरुजी, तुमच्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना, पोरांना, पोरींना सगळ्यांना माहिती होतं की तुम्ही येडचाळ करताय, तुम्ही येड्या डांगीचे आहे, त्यामुळे तिथनं तुम्हाला काढून टाकलं.
या कॉलेजमध्ये उभा आहे ना मित्रांनो, या कॉलेजमध्ये मी एवढं कांड केले, याच कॉलेजमध्ये पहिल्यांदा बिअर प्यायला शिकलो.
मोठे गुरुजी तर एवढं मोठं बोलून सांगायला जसं काय यांनी काहीतरी मोठा पतंग आकाशात सोडलाय. छायला मी या कॉलेजमध्ये बियर प्यायला शिकलो पहिल्यांदा, मी या कॉलेजमध्ये कांड केली, माझी गांड केली. काय बोलतंय हे माणूस, याचं डोकं फिरलंय.
सध्या मी लोणावळ्यातल्या सिंहगड कॉलेजला आहे. इथंच मी इंजिनिअरिंग करत होतो मित्रांनो. इथंच मुंडकेपणा, भांडणं, जे पण मॅटर झालं.
इथंच भांडणं, इथंच उंडगेपणा, ह्या कोपऱ्यात हलवलं, त्या कोपऱ्यात हलवलं. काय ह्यो माणूस काय बोलतोय, डायरेक्ट स्वतःला एक्सपोज करून सांगायला लागलाय. भविष्य अवघड आहे त्याच्या आईला. ह्यो माणूस बोलतोय त्याच्यावरनं समजा की बाबा किती मोठं भविष्यात दुष्काळ पडणार आहे. काय काय खरं नाही बाबा.
भरपूर सारे सर म्हणत होते की तुझ्या आयुष्यात काहीच होऊ शकणार नाहीये.
खरंच बोलले होतं सर, आता तरी कुठं काय झालंय? नुसतं येड्याचाळ करताय, येड्या डांगीवाणी काय पण बोलताय आणि लोकांना ते पटतंय असं तुला वाटतंय महेश मोटे गुरुजी. पण असं नाही, लोक तुला नावं ठेवतात, लोक तुला वेगळंच काहीतरी म्हणतात. हे महेश मोटे गुरुजी रिअल जिंदगीमध्ये भरपूर चांगले असतील, चांगले कर्म करत असतील, पण हे इथं व्हिडिओमध्ये रील्समध्ये येऊन हागत्यात. मनातल्या मनात लग्न करा, हे करा, ते करा, बायकोला घेऊन फिरा, लोकांची पोरं उचलून आणा असं सांगते. मग ह्या माणसाकडनं लोकांनी काय मोटिवेशन घ्यायचं आता सांगा.
पण आज बघा, थोड्या दिवसांना आणखीन बघा, महेश मोटे नाव प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात, गावागावात, प्रत्येकाच्या मनात, डोक्यात सगळीकडे बसलेला असणार आहे.
ह्या माणसाचा आवाज ऐकला का नाही, रील्स आली का नाही समोर, सगळेजण म्हणतात, बारकं पोरगं सुधी हे का नाही लय खोटं बोलतंय, लय मोठं मोठं थापा मारतंय. आणि या महेश मोठ्याला वाटतंय मी मोठं झालो, रील स्टार झालो, हे झालं, लाखांना फॉलोवर झालं, मी सेकंड हँड गाडी घेतली, मी सेकंड हँड बाई घेतली, ह्याव केलं त्याव केलं. त्याच्या आईच्या गावात रोमॅन्स पण ही मनातल्या मनात करत असतील. आता ही समजा ही दोघं जण कुठेतरी जोडपं चालत निघाले किंवा गाडीत निघाले आणि समोर काहीतरी खायला दिसलं, पिझ्झा बर्गर काहीतरी, आणि महेश मोठेच्या बायकोने समजा मागितलं ते मला पाहिजे पिल्लू, तर महेश मोठे असं म्हणणार मनातल्या मनात आपण खाल्लंय असं समज, मनातल्या मनात पाणी पी आणि मनातल्या मनात गाडीत बसून चल. च्या आईच्या गावात असं कुठं असते मनातल्या मनात. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं की हे महेश मोठे गुरुजी लय मोठं मोठं आभाळ करून सांगतात. ते भरपूर जणांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपलं पण व्हिडिओ भरपूर दोन तीन व्हिडिओ आपण यांच्यावरती बनवल्यात. यांनी सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून पोस्ट केलं नाही पाहिजे असं मी म्हणत नाही, पण ह्यांनी कुठेतरी आपलं येडचाळ, कुठेतरी बाबा खोटं बोलायचं कुठेतरी थांबवलं पाहिजे. ह्या महेश मोठेला वाटतंय की मी जे बोलतोय ते जगाला पटतंय, पण हे जे बोलतात ते जगाच्या विरुद्ध बोलतात, त्यामुळे जगाला काही यांचं पटत नाही. बाकी काही नाही मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा.